आता जी दृश्य आपण बघतोय ती दृश्य आहेत बदलापूर रेल्वे स्टेशनवरची. मोठ्या संख्येनं पोलिसांचा फौजफाटा या क्षणाला बदलापूर रेल्वे स्टेशनवरती आपल्याला दिसतोय. पोलीस सगळ्या जमावाला नियंत्रणात आणण्यासाठीचे प्रयत्न करतायत, मात्र मोठ्या संख्येनं जमाव या ठिकाणी आपल्या मागणीवरती अडून आहे. दोषीला आत्ताच्या आत्ता फाशी द्या अशा स्वरूपाची मागणी सुद्धा या सगळ्या जमावाकडनं केली जाते. कडक कठोर कारवाईची अपेक्षा या सगळ्या जमावाला आहे. शाळेच्या बाहेर सुद्धा मोठ्या संख्येनं पालक जमलेले आहेत. अत्यंत क्रूर असा सगळा प्रकार, संताप आणणारा हा सगळा प्रकार आणि त्यावरती उसळलेला हा जनक्षोभ आपण बदलापूरमध्ये बघतोय. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अगदी काही मिनिटांपूर्वीच Pudhari न्यूजकडे प्रतिक्रिया दिलेली आहे आणि या प्रतिक्रियेमध्ये मुख्यमंत्री महोदयांनी म्हटलंय की जे कोणी या प्रकरणामध्ये दोषी असतील त्या दोषींवरती कठोरातली कठोर कारवाई केली जाईल, कारण या सगळ्या प्रकरणामध्ये सुरुवातीपासूनच पोलिसांची भूमिका सुद्धा संशयाच्या भोवऱ्यामध्ये सापडलेली आहे आणि पोलीस सुद्धा या सगळ्यामध्ये दोषी असतील तर त्यांच्यावरती कठोर कारवाई केली जाईल अशी भूमिका महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी Pudhari न्यूजकडे मांडलेली आहे. तर दोषींवरती कठोर कारवाई करण्याचे पोलिसांना निर्देश दिल्याचं उपमुख्यमंत्री गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवणार असं सुद्धा फडणवीसांनी म्हटलेलं आहे. बदलापूरच्या दुर्दैवी घटनेमध्ये 2 तासामध्ये आरोपीला अटक झाल्याचं उपमुख्यमंत्री गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. आणि आता ही दृश्य आपण बघतोय ती दृश्य आहेत बदलापूर स्टेशनवरची. आंदोलकांना रेल्वे ट्रॅकमधनं बाजूला करण्याचा प्रयत्न या ठिकाणी पोलिसांकडनं केला जातोय, मात्र आंदोलक सुद्धा आपल्या मागणीवरती ठाम आहेत. आरोपीला कठोरातली कठोर शिक्षा देण्यात यावी, त्याला फाशी देण्यात यावी अशी मागणी घेऊन मोठ्या संख्येनं बदलापूरकर, विशेषतः पालकवर्ग या क्षणाला आपल्याला बदलापूरमध्ये रेल्वे ट्रॅकवरती उतरल्याचं चित्र बघायला मिळतं. बदलापूरमधल्या रेल्वे स्टेशनवरची दृश्य आपण बघतोय. मोठ्या संख्येनं बदलापूरकर या घटनेच्या विरोधात, या संतापजनक घटनेच्या विरोधामध्ये रेल्वे ट्रॅकवरती उतरलेले आहेत. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. जयेश वाणी, सामाजिक कार्यकर्ते आणि वकील सध्या आपल्यासोबत आहेत. जयेश वाणीजी, आता महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी आपल्याला प्रतिक्रिया दिली, त्यात ते म्हणतायत की कठोरातली कठोर कारवाई या सगळ्या प्रकरणामध्ये जे कोणी दोषी असतील त्यांच्यावरती केली जाईल, पोलीस दोषी असतील तर त्यांच्यावरही कारवाई होईल असं ते म्हणतायत. इथे प्रश्न हा विचारायचा आहे की लोकांना कायद्यावरती विश्वास वाटावा, लोकांना पोलीस यंत्रणेवरती विश्वास वाटावा, अशी सगळी व्यवस्था आपण का उभे करू शकत नाही? अशा पद्धतीनं इतका संतापजनक हा सगळा प्रकार घडतो आणि त्यानंतर सुद्धा असंवेदनशील पोलीस यंत्रणा आपल्याला बघायला मिळते.
जयेश वाणीजी, शिक्षणमंत्री kesarkar यांची प्रतिक्रिया येते, आपण थेट जाऊया.
हे या ठिकाणी उपस्थित आहेत आणि डिपार्टमेंटचे सगळे अधिकारी सुद्धा आमची ज्या ठिकाणी मीटिंग आहे तिथं उपस्थित आहेत. साधारण 7 महिन्यापूर्वी मी सर्व डेप्युटी डायरेक्टरची मीटिंग घेतलेली होती आणि सखी सावित्री समिती जी आहे ही प्रत्येक शाळामध्ये तातडीने त्या ठिकाणी त्याचं काम सुरू करण्याचे आदेश दिलेले होते. आता सुद्धा मला त्या शाळांमध्ये ही समिती झाली की नाही याच्याबद्दलची माहिती ह्या रिपोर्टमध्ये लिहिलेली नाही, परंतु आम्ही सगळे डेप्युटी डायरेक्टरसुद्धा ऑनलाईन आहेत. शेवटी मुलींची सेफ्टी हा पहिला विषय असतो आणि त्याच्यामुळे हे आदेश दिल्यानंतर सुद्धा जर अशा समित्या स्थापन झालेल्या नसतील आणि त्याचा परिणाम जर मुलींवर होणार असेल तर त्या ब्लॉक एज्युकेशन ऑफिसरवर तातडीने कारवाई करण्याचे आदेश हे मी आजच्या आज दिलेले आहेत. असे प्रसंग पुन्हा घडू नये म्हणून आज आम्ही काही चर्चा करतोय. त्याच्यामध्ये महत्त्वाचं जे आहे ते मी आपल्याला सांगितलं की सखी सावित्री समिती जर प्रत्येक शाळेमध्ये स्थापन झाली तर मुलींना एक दिलासा मिळू शकतो. आपला जो पोस्को ॲक्ट आहे या ॲक्टप्रमाणे एक ई बॉक्स नावाची संकल्पना आहे, परंतु ग्रामीण भागामध्ये किंवा लहान मुलांना ही ई बॉक्सची संकल्पना समजू शकत नाही. त्याच्यामुळे आम्ही ज्याला गृह खात्याचा राज्यमंत्री होतो त्यावेळेला एक GR काढला होता की प्रत्येक शाळा असेल, हॉस्टेल असेल, आश्रमशाळा असेल, इथे एक कंप्लेंट बॉक्स ठेवला पाहिजे आणि रोज तो बॉक्स उघडला गेला पाहिजे. त्याच्यामध्ये एक पोलीस प्रतिनिधी आणि शाळेचा मुख्याध्यापक यांनी त्या बॉक्समध्ये असलेली कंप्लेंट वाचली पाहिजे आणि त्याप्रमाणे त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. तर त्या संदर्भात सुद्धा स्पष्ट सूचना आम्ही नवीन GR काढतोय आणि हा बॉक्स कंपल्सरी आहे प्रत्येक शाळेमध्ये. मुलांना याची कल्पना दिली गेली पाहिजे आणि ह्या बॉक्समध्ये त्या चिठ्ठ्या टाकल्या गेल्या. आम्ही पुन्हा एकदा काढतोय. गृह खात्याचं सर्क्युलर याचं आहेच, त्याच्यामुळे वेगळं सर्क्युलर काढण्याची आवश्यकता नाही. आम्ही आमचं सर्क्युलर आजच काढू. विशाखा समिती ही जशी ऑफिसेसमध्ये असते तशी आम्ही विशाखा समिती कंपल्सरी आज शाळेमध्ये करण्याचा आजच आमच्या बैठकीमध्ये निर्णय घेतलेला आहे. आणि त्याच्यामुळे मोठ्या ज्या मुली असतील, साधारण 10वीमधल्या, 9वीमधल्या किंवा ज्युनियर कॉलेजमध्ये 11वी 12वीच्या मुली यांची एक विशाखा समिती असेल. आणि कारण मुलं ही आपल्या टीचरला सांगताना सुद्धा घाबरतात, म्हणून आम्ही आजच निर्णय घेतला आहे की शाळांच्या स्तरावर सुद्धा विशाखा समिती घेण्याचा निर्णय घेतला, कारण हे अतिशय सिरियस प्रकरण आहे. अशी परिस्थिती दुसऱ्या कुठल्याही मुलीवर येता कामा नये. मला आज मुख्यमंत्री जवळजवळ 5-10 मिनिटं ह्या संदर्भात माझ्याशी त्यांनी चर्चा केली, कारण अन्य ठिकाणी सुद्धा असे प्रकार घडतात, परंतु लहान मुलांच्या बाबतीत अधिक याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि त्याच्यामुळे साधारण हा प्रकार घडला, मी जी का आता माझ्याकडे अहवाल प्राप्त झाला आहे त्याप्रमाणे 13 ते 16 ऑगस्टच्या दरम्यान हा प्रकार घडलेला होता. 18 तारीखला याची तक्रार पालकांनी केली ही जवळजवळ 12 तासांनी त्याची दखल घेण्यात आलेली नव्हती आणि त्याच्यामुळे संबंधित खात्याच्या ज्या PI आहेत त्यांचीसुद्धा गृहमंत्र्यांनी तातडीने तिथून बदली केलेली आहे. त्याच्यानंतर.
तर या सगळ्या प्रकरणावरती शिक्षण मंत्र्यांची प्रतिक्रिया आपण बघितली.